रिठद ते पार्डीतिखे रस्त्यावरील शेतकऱ्यांची शेतात जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. रिठद ते पार्डीतिखे रस्ता 2020, 2021 मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या रस्त्याचे मातीकाम झाले. परंतु हे काम अर्धवट असल्याने या रस्त्यावर इतर कोणताही निधी उपलब्ध न झाल्याने या रस्त्याला परत पांदन रस्त्याचे स्वरूप आले असून, परंतु सन 2021 मध्ये रिठद ते पारडी रस्त्यावर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडून 65 लक्ष रुपयाची उपलब्धता करून देण्यात आली. त्यामुळे संपूर्ण मातीकाम या रस्त्याचे झाले. हा रस्ता जवळपास 5 ते 6 किलोमीटरचा असून मातीकामच झाल्याने सततच्या संततधार व रिमझिम पावसामुळे रस्ता संपूर्ण चिखलमय झाला असून या रस्त्यावर अनेक शेतकऱ्यांचे शेतात फवारणीसाठी करण्यासाठी ट्रॅक्टर न्यावे लागतात. त्यामुळे रस्ता अत्यंत खराब झाला. शेतकऱ्यांना व मजुरांना शेतात जाता येईना. लोकप्रतिनिधी यांनी या रस्त्यावर बजेटमध्ये निधी उपलब्ध करून देऊन खडीकरण, डांबरीकरण आणि आवश्यक तेथे पुलाचे काम करून देण्यात यावे. याबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांनी जवळपास 3 कोटी 12 लक्ष रुपये बजेटमध्ये मंजुरी मिळवण्यासाठी 29 डिसेंबर 2023ला 5054 अंतर्गत प्रस्ताव पाठविण्यात आले असल्याचे समजते. हा रस्ता दर्जोन्नत झाला. प्रजिमा 59 क्रमांक आहे. त्यामुळे हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतो. तरीसुद्धा लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष देऊन खडीकरण, डांबरीकरण व आवश्यक तेथे पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे. अन्यथा या रस्त्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ शासनाने आणू नये, असा खरमरीत इशारा या पारडी तिखे येथील नागरिकांनी दिला आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पटेल. हे जाओ भागो.
मी विठ्ठल बोरकर, रिठद गावामधून बोलतोय. रिठद ते पारडी रस्ता यायचं मागच्या म्हणजे 2 वर्षाच्या आधी जिल्हा परिषदमध्ये मधून काम झालेलं होतं आणि त्याचं फक्त आता खडीकरण करणे गरजेचं आहे, कारण आता आम्हाला तिथून जाता बी येत नाही आणि काहीच नाही, निव्वळ चिखल झालेला आहे आणि शासनाने तेवढी फक्त दखल घ्यावी बस.